तळपेने. मध्यंतरीचा काळ आणि पुन्हा एकदा दमदार खेळ बिंदास 11 वडवलीचा पहिल्या राऊंडमध्ये झालाय. उर्वी 11 सांडशीला त्यांनी पराभूत केलं आणि आता सिद्धिविनायक नेरलपाडाच्या अगेन्स्ट आहे. सलामीच्या भूमिका ऋषी आहे, नॉन स्ट्रायकर एंडला अक्षय आणि दिनकर तळपे बॉलिंग मार्कवरती सज्ज आहे. चला दोन्ही टीमला शुभेच्छा देऊन प्रेक्षकांचा जल्लोष, प्रेक्षकांचा आवाज, जोरदार टाळ्यांनी क्रीडांगण दुमदुमलंय आणि पहिल्या बॉलसाठी दिनकर तळपे गोलंदाजी मार्कवरती इथून सज्ज होत असताना गेम ऑन. पहिला बॉल दिनकर तळपेकडून, समोर ऋषी. पहिला चेंडू व्हाईट बॉलने सुरुवात, व्हाईट रनने सिद्धिविनायक नेरलपाडा टीमची सुरुवात. 51 धावा करून देखील कालभैरव मालेगाव संघ सेफ नव्हता, त्यामुळे आता या मॅचमध्ये सिद्धिविनायक नेरलपाडा देखील त्याच अनुषंगाने बॅटिंग इथून करणार, कारण समोर दिनकर तळपे एक आव्हानात्मक ओव्हर आहे. ऋषीच्या बॅटमधून कव्हरच्या वरून चेंडू बाउंड्री लाईनच्या दिशेने निघालाय आणि अडवलाय चेंडू. Very good fielding. 3 धावा पहिल्याच बॉलवरती. बिंदास लदगे यांनी पुरस्कृत केलेला संघ आहे बिंदास 11 वडवली. बिंदास खेळ त्यांना करावा लागेल. 1 बॉल 3 धावा. दिनकर तळपे एक अष्टपैलू खेळाडू वडवली टीमचा. शॉट ऋषीच्या बॅटमधून पुन्हा एकदा मिड ऑफ क्षेत्रातून पुढे गेला चेंडू. खेळाडू तयार आहे. 2 बॉल 4. खतरनाक स्ट्रोक येत आहेत. मागच्या 2 रात्रीमध्ये 1 वाजल्यानंतर रन्स येत नव्हत्या, तिसऱ्या रात्रीमध्ये 1 वाजल्यानंतर मात्र धावा येत आहेत. 2 बॉल 4 धावा. सिद्धिविनायक नेरलपाडा AKSHAY MHATRE गोलंदाजी करतोय दिनकर तळपे. शॉट भारी ऑन साइडला, 30 यार्ड सर्कलचा बाहेर चेंडू वेगवान धावला खेळाडू काऊ फेस मध्ये, सीमा पार बाउंड्री, सीमा पार चौकार. 3 बॉल 8 धावा. प्रत्येक बॉल वरती पूर्णपणे नजर ठेवून लास्ट मोमेंटला बॅटचा फेस ओपन होतोय आणि AKSHAY MHATRE ऋषीची सलामी. 3 बॉल मध्ये रन्स केल्यात 8. 3 बॉल 8. दिनकर तळपे पहिल्याच ओव्हरमध्ये सिद्धिविनायक नेरलपाडाच्या अगेन्स्ट थोडे महाग षटक ठरते. 3 बॉल 8. गोलंदाज दिनकर, समोर AKSHAY MHATRE. लोअर फुट टॉस होता, समोर खेळले कव्हरचा खेळाडू. पुन्हा एकदा चेंडूचा पाठलाग सुरू आहे. 2 खेळाडू धावतायत. चेंडू अडवलाय, अडवलाय चेंडू. 2 धावा, 4 बॉल 10. बिंदास 11 वडवली. 4 बॉल 10 धावा इथून दिल्या दिनकरने. बॅटर ऋषी आणि AKSHAY म्हात्रेने इथून सलामी स्वीकारत असताना चांगली बॅटिंग इथून सुरू केली आहे सिद्धिविनायक नेरलपाडाने. राज भोईर यांचा कालभैरव मालेगाव संघ जिंकला. मॅन ऑफ the match कोणी असू दे, पण गेम चेंजर प्लॅनिंग होतं ते राज भोईर यांचं.
धावसंख्या 10 या अंकावरती. दिनकरचं षटक सुरू आहे. पॉवर प्लेची ओव्हर. अपील जोरदार आहे, जोरदार appeal, strong appeal. How's that? Direct hit, direct hit इथून करण्यात आली आहे आणि सिद्धिविनायक नेरळपाडा टीम इथून आता बघायचं डिसिजन काय येईल. रनआउटसाठी रेफर केलं. 10 धावा ऑन बोर्ड आहेत आणि तिसरे पंच टेक्निकल ऑपरेटर इथून लवकर डिसिजन देतील की बॅटर आउट आहे की not out आहे. क्विक डिसिजन तुमच्यापर्यंत येईल. फिल्डिंग आपण स्प्रेड करा ही विनंती करेल मी बिंदास 11 वडवली टीमला. डिसिजन येईल तुमच्यापर्यंत. या स्पर्धेमध्ये प्रत्येक टीमला एक DRS देण्यात आलेला आहे आणि त्याचा वापर रनआउटसाठी देखील DRS चा वापर इथे करण्यात आलाय. बघायचा आता तिसऱ्या पंचांचा निर्णय. फलंदाज नक्की काय घडेल बघायचंय आणि डिसिजन आलाय, फलंदाज OUT out. खरं तर जेव्हा हिट झाला तेव्हा फ्रेम मध्ये देखील नव्हता आणि बॅटिंग टीमने आता रिव्ह्यू गमावलेला आहे. धावा संख्या 10 असताना विकेट आली ऋषीची. एक रिव्ह्यू सक्सेसफुल, पुन्हा तुम्हाला संधी. एक रिव्ह्यू अनसक्सेसफुल, पंचांचा निर्णय अंतिम. एक षटक पाहिलं आपण दिनकर तळप्याचं, रन्स आल्यात पहिल्या ओव्हरमध्ये. एक बॉल आणि अजून बाकी आहे. माफिया सवी 10 धावा आहेत. एक चेंडू बाकी आहे. धावसंख्या 10. धावसंख्या 10. बिंदास 11 वडवली टीम. दिनकर तळपे विकेट कमावली ऋषीची. गरज नसतानाची विकेट आली. रनआउटच्या स्वरूपात तो आउट झाला आणि आता दिनकर तळपेच्या विरोधात AKSHAY MHATRE. अंतिम बॉल आहे. शॉट भारी मारलाय. इथून एक रन, पुन्हा एकदा संधी निर्माण झाली. आता पुन्हा DRS पंचांनी रेफर केलं, पंचांनी रेफर केलं. बघायचं एक्झॅक्ट काय. यस, राज भोईर सर आपण रेफर केलं अंपायरने. रनआउटसाठी पुन्हा एकदा चेक केलं जाईल. धावसंख्या 10.
वन मोर टाइम, पुन्हा एकदा ती अपॉर्च्युनिटी पकडली आहे का की बॅटर सेफ आहे याचा डिसिजन येईल. चला ओव्हर इथून समाप्त होईल, डिसिजन तुमच्यापर्यंत येईल. फिल्डिंग आपण लावून घ्या. बिंदास इलेव्हन वडवली टीमचा दुसऱ्या क्रमांकाचा बॉलर देखील सिलेक्ट झाला आहे. तत्पूर्वी निर्णयाची वाट ते पाहत आहेत. फास्ट केलं थोडा, रात्र भरपूर झालेली आहे. चला फिल्डिंग आपण लावून घ्या, फिल्डिंग स्प्रेड करा, आपण डिसिजन तुमच्यापर्यंत येईल. आणि डिसिजन येतोय, फलंदाज not out, not out. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा झाल्यात 11. पहिल्या ओव्हरमध्ये दिनकर होता, दुसऱ्या ओव्हरमध्ये आला आहे संकेत. बिंदास इलेव्हन वडवली टीम कडून संकेत. पहिला बॉल बॅटची कडा आहे, मागे फर्स्ट मध्ये चेंडू आहे आणि फेक झाली या दरम्यान. रनसाठी आता पुन्हा चान्स बनली. पुन्हा अंपायरने रेफर केलंय रनआउटसाठी. बघायचं आता निर्णय काय येईल. तिसऱ्यांदा रनआउटसाठी इथून आता बघायचं डिसिजन काय असेल. तिसऱ्या पंचांना जागेवरून उठून न देता 3 चेंडू आणि 3दा रनआउटसाठी हे पंचांकडून रेफर करण्यात आलंय. याची नोंद घ्या. सिद्धिविनायक नेरळपाडा टीमने आपला रिव्ह्यू गमावलेला आहे बॅटिंग करत असताना. शांत वातावरण पण तितकाच गरमागरमीचा खेळ सुरू आहे, कारण खेळाडू फुल ऑन एनर्जी आणि तिसऱ्या पंचांचं ऑब्झर्वेशन इथे सुरू आहे. डिसिजन येईल तुमच्यापर्यंत. फलंदाज अक्षय वाट पाहतो निर्णयाची, टीम वडवली वाट पाहते डिसिजनची. खूप अत्यंत अत्यंत क्लोज डिसिजन आहे.
एकदा, दोनदा, तीनदा वारंवार चेक केलं जातं सातत्याने, कारण क्लोज डिसिजन आहे आणि फलंदाज सेफ आहे, not out. खूप क्लोज डिसिजन होता. किंचित किंचित असं वाटलं की कदाचित, आणि कोणत्याही संघावरती अन्याय होऊ नये यासाठी आमचे अंपायर एकदा, दोनदा, तीनदा वारंवार चेक करून डिसिजन देत आहेत. बॅटर सेफ आहे. KTC live इव्हेंटच्या कॅमेरामॅनचं कौतुक आहे, खूप छान काम. इतकी कडाक्याची थंडी असताना देखील इतकं छान काम कॅमेरामॅन करतात. Very good job cameraman KTC live event. Suraj Minmin आहेत कॅमेरामॅनच्या भूमिकेत. आणखीन एक व्हाईट बॉल, आणखीन एक व्हाईट बॉल, आणखीन एक धाव ऍड होईल. सिद्धिविनायक नेरळपाडा टीमला एक्स्ट्राच्या धावा टीम बिंदास 11 वडवली टीम कडून देण्यात येतात. हेमंत चंच स्ट्राईक वरती आहेत. धावांची गती फलंदाजाच्या बॅटमधून आता वाढवण्यासाठी हेमंत स्ट्राईक वरती आहे. बॅटमधून रन्स निघाल्या, स्क्वेअर लेगमधून चेंडू ट्रॅव्हल झालाय, एकच धाव. स्कोर कार्ड आपण बघू शकाल. सिद्धिविनायक नेरळपाडा टीमचं 14 धावा. षटक क्रमांक दुसरं संकेत आल्यात बिंदास 11 वडवली टीमने. खरं तर धावा संख्येचा वेग थोडा या षटकामध्ये मंदावलाय. संत गतीने या ओव्हरमध्ये धावा संख्या येते 14 धावा झालेल्या आहेत. पहिल्या ओव्हरमध्ये रन्स आल्या होत्या, आता या ओव्हरमध्ये संकेत नाही. आतापर्यंत तरी चांगली बॉलिंग केली. अक्षय आला स्ट्राईक वरती, जशी राज भोईरने बॅटिंग केली होती, अमोल मोडकने बॅटिंग केली होती, तसा ब्लास्ट इथून करेल का? आणि इथून dot ball, dot ball. Batting करणाऱ्या टीमने रिव्ह्यू आपला गमावलेला आहे आणि पंचांना जर का वाटलं तर ते रेफर करू शकतात. या पंचांना आम्ही पूर्णपणे अधिकार दिलेला आहे, याची आपण नोंद घ्या. दोन्ही अंपायर चर्चा करतात, दोन्ही अंपायर चर्चा करतात. खेळाडूंनी आपापसामध्ये चर्चा करू नये. Yes, dot ball, dot ball. Siddhivinayak Neralpada Akshay Mhatre संकेतच्या षटकामध्ये रन्स कमी आल्यात आणि तो तडाखा आता दाखवावा लागेल. शॉट अक्षय म्हात्रेच्या बॅटमधून गगनचुंबी षटकार, आउट ऑफ the park ठोकला अक्षय म्हात्रेने. मनगटात ताकद आहे आणि ती ताकद दाखवली, सिक्सर मारलाय. रन्स पोहोचल्या सिद्धिविनायक नेरळपाडा संघाच्या. सिक्सरने धावा 20. बिंदास 11 वडवलीच्या विरोधात अक्षय म्हात्रे उभा आहे.
कारण त्याला माहित आहे की 4 ओव्हरपर्यंत खेळणं म्हणजे आपल्या संघासाठी रन्स होतील. बिंदास इलेव्हन वडवली संघाने देखील आपल्या टीममधला चांगला बॉलर संकेत सेकंड ओव्हरमध्ये आणलाय, पण धावा वाचवणं हे गोलंदाजाला जमलं पाहिजे. 20 धावा, कारण मालेगाव संघाच्या एका बॉलरने पूर्णपणे मॅच फिरवली होती. कारण चेंडू गोलंदाजाकडे म्हणजे मॅचमध्ये जबाबदारी फार मोठी असते बॉलरकडे. गोलंदाज तयार, समोर AKSHAY MHATRE. संकेतचा चेंडू, डॉट बॉलची फेक झाली. 20 धावा ऑन बोर्ड आहे. षटक क्रमांक 2 या ठिकाणी तुम्ही बघत आहात. एक चेंडू, एक चेंडू गोलंदाजाचा इथे बाकी आहे. चांगले बॅटिंग सुरू आहे AKSHAY MHATRE. शेवटचा बॉल आहे, मागे चेंडू चालला, खेळाडू धावतायत, मोठा चेस आणि लॉंग स्टॉपला जाऊन पोहोचला चौकार. सिद्धिविनायक नेरलपाडा टीम 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावा 24. सचिनच्या विरोधात राऊंड the विकेटने आल्यानंतर पहिलाच बॉल हेमंत चच्चने देखील हात खुले केले, शॉट हवे ते, नो मॅन लँड, खेळाडू दूर होते, पोचू शकले नाहीत. हातात बॉल येईल तोपर्यंत धावा 2. सिद्धिविनायक नेरलपाडा टीमची टोटल वाढतीये, 26 या अंकावरती जाऊन पोहोचतीये आणि इथून थोडं फास्ट खेळणं हे तुम्ही दोन्ही संघांसाठी आमच्या सूचना आहेत.
26 धावा. कारण जर आपल्याकडे 10 ओव्हरच्या मॅचेस जर राहिल्या ना तर किमान सकाळ होईल 7 मॅचेस व्हायला, एवढं मात्र खरं. गोलंदाज सय्यार सचिन हेमंतच्या अगेन्स्ट तिसऱ्या ओव्हरमध्ये आलेत. फुल टॉस होता, बॅटवरती होता, खेळाडू तयार आहेत. एक रन फक्त मिळेल. फिल्डिंग परफेक्ट सेट केली आहे. सिद्धिविनायक नेरळपाडा टीमच्या विरोधात बिंदास 11 वडवली टीम. सुप्रसिद्ध गीतकार गायक वडवली गावाचे karjat तालुक्याचे बिंदास लदगे यांनी पुरस्कृत केलेला हा संघ आहे बिंदास 11 वडवली. आणि तसा बिनधास्त गेम त्यांना करायचा आहे. आणि समोर सिद्धिविनायक नेरळपाडा बॅटिंगचं power house Akshay Mhatre on strike आहे. धावा संख्या इथून वाढवायची आणि इथून शॉर्ट फाईनलेकडे चेंडू आहे, रन मिळणार नाही, घाई करून चालणार नाही. अक्षय म्हात्रेने ओळखलंय, कारण शेवटपर्यंत इनिंग खेळायची आहे. शेवटपर्यंत राहिले तर एक तरी बॉलरचे चेंडू आपल्या ताफ्यात येतील. आणि तशी बॅटिंग करताना अक्षय म्हात्रेने हा चेंडू जाऊ दिला. डॉट बॉल आला. स्कोर कार्ड 27 धावा, 3 बॉल 27 धावा. सचिन इथे मात्र थोडासा आपल्या गोलंदाजीने बिंदास 11 वडवलीला चांगल्या स्थितीत आणतोय, पण ही स्थिती इथून मात्र बिघडली. कॅच ड्रॉप केली अक्षय म्हात्रेची. चांगल्या स्थितीमध्ये सचिनने आणलं होतं बिंदास 11 वडवलीला. रन्स त्याने थांबवल्या होत्या. चौथ्या बॉलवरती कॅच ड्रॉप झाली, एक रन आली. 4 बॉलमध्ये धावा दिल्या त्याने 4. 4 बॉल 4, 28 धावा आहेत. सचिनची गोलंदाजी 1 बॉल 1 रन अशा गतीने सध्या इकॉनॉमिकल षटक तो टाकतोय. आणि हेमंत चंचा अक्षय म्हात्रेच्या बॅटमधून या ओव्हरमध्ये बाउंड्री त्याने रोखलेल्या आहेत. पाचवा बॉल हेमंतचा shot along the carpet towards the boundary. खेळाडू धावतोय, पोहोचलाय, बॉल त्याने उचललाय, फेक करेल तोपर्यंत 2 धावा केल्यात. 2 धावांनी धावा संख्या 30. सिद्धिविनायक नेरळपाडा टीमचा स्कोर पोहोचलाय 30 धावा. 1 बॉल बाकी आहे. चला फलंदाजाने रिक्वेस्ट असेल की वारंवार आपण सल्ला मसलत करू नका, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. रात्रीचे 2 वाजलेत. उद्या आपल्या सर्वांना सकाळ झाली की आपापल्या जबाबदारीने पुन्हा एकदा जावं लागणार आहे. आणि शेवटचा बॉल सचिनचा, समोर Hemant Chanche. Last ball, over complete. 3 over 10च्या current रनरेटने धावसंख्या ती सिद्धिविनायक नेरळपाडा संघाची 30. शेवटची एकच ओव्हर बाकी आहे आणि आता एक ओव्हर इथून टाकली जाईल आणि मी रिक्वेस्ट करेल की फिल्डिंग लगेच लावून घ्या. आपण 30 धावा झालेले आहेत. आता पाण्याची आवश्यकता नाही, कारण पहाट झालेली आहे, त्यामुळे इथून आता ड्रिंक्स ब्रेक वगैरे अशा गोष्टी नसतील. 1 वाजून 48 मिनिटं. आज खरं तर खूप उशीर झालाय, पण आपले खेळाडू इतके भारी खेळतात की त्यांचा खेळ बघताना असं वाटतं की ही रात्र संपू नये आणि पहाट येऊ नये. रमेशजी काळण साहेब आज संपूर्ण रात्र थांबलेत.
अनिल शेठ काळण संपूर्ण रात्रभर, मी म्हणेल की मागील 10 ते 15 दिवसापासून त्यांना रात्रीची झोप नाहीये. स्पर्धेचं योग्य नियोजन, सर्वांची देखभाल, येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचे मान सन्मान आणि त्यांच्या समवेत सुभाषजी सोनावले, सागर काळन, गणेश सोनावले, सूरज गोडविंदे, सुधीर कहारे, संकेत सोनावले असे इतर त्यांचे सहकारी देखील मेहनत घेतात. संदीप गायकवाड, राजेश भोईर यांचं देखील फार मोठं योगदान आहे या स्पर्धेमध्ये. अक्षय म्हात्रेच्या बॅटमधून shot of the match, square लेगच्या वरून पॅराशूट शॉट, सिक्सर.
खतरनाक. ज्या पद्धतीने एरोप्लेन टेक ऑफ घेतो त्या पद्धतीने अक्षय म्हात्रेचा शॉट आहे. चेंडू चेंडू आम्ही पाठवतोय. तांबे सर चेंडू पाठवा मैदानाच्या आतमध्ये. चेंडू तांबे सर चेंडू पाठवा. धावसंख्या पहिल्याच बॉलवरती सिक्सर आलाय. 36 धावा. बॉल येतोय बघा, अक्षय चेक करा. 2 चेंडू आम्ही पाठवलेत. एक चेंडू पंचांकडे द्या, स्क्वेअर लेग अंपायरकडे. एक बॉल आपण सिलेक्ट करा. खरं तर आम्ही ज्या कंपनीतून चेंडू आणलेत ना, जवळपास त्या कंपनीला आम्हाला पुन्हा ऑर्डर द्यावी लागेल, इतके चेंडू गेलेत. उल्हास नदीच्या तीरावरती असणारं जनार्दन स्मृती क्रीडांगण बाकरेचा मैदान आणि किमान 40 ते 45 चेंडू आमच्या 3 रात्रीमध्ये गेलेले आहेत. कारण आपल्या फलंदाजांचे शॉट इतके भारी आहेत की चेंडू लांब लचक षटकार त्यांनी मारले आणि अक्षय म्हात्रे देखील तसा त्याच पॉवरने शेवटच्या ओव्हरमध्ये बॉलर्सवरती तो सध्या हल्ला बोल करतो. एक 36 धावा आहेत एक बॉलच्या समाप्तीनंतर. गोलंदाज तयार.
अक्षयच्या बॅटमधून पुन्हा एकदा स्वीप केलंय चेंडू. One more hit from big man, big hit, sixer, 42.
Volunteer. धावासंख्या 42. अक्षय म्हात्रेने 2 बॉल 2 षटकार मारलेत आणि इथून पुढे गोलंदाज डॉट बॉल काढावे लागते बिंदास 11 वडवली टीमसाठी. आणि अक्षयच्या बॅटमधून तिसरा शॉट हवेत आहे आणि तिसरा लगातार
षटकार मारलाय. 3 in a row, 3 ball 3 sixer, runs पोहोचल्यात 48.
आणि AKSHAY MHATRE not out सध्या बॅटिंग करतोय. 48 धावा संख्येमध्ये एकट्या अक्षयची धावा संख्या आहे 37 धावा. 14 बॉल 37 धावा. टाळ्या होऊन जाऊ द्या सिद्धिविनायक नेरळपाडा संघ. 50 येऊ शकते, फक्त 3 बॉल आणि 3 बॉल मध्ये 13 धावा आल्या पाहिजेत. स्वर्गीय नारायणदादा काळन स्मृती चषकाचा पहिली 50 टोकणारा फलंदाज ठरू शकतो अक्षय म्हात्रे.
यशोदीप डिक्सळ संघाचा रोहित सावंत 48 धावसंख्येवरती आउट झाला होता. पण सध्या अक्षय म्हात्रेकडे एक मोठी संधी आहे की half centurion player of this tournament तो बनू शकतो. 3 बॉल 13 धावा 50 साठी पाहिजेत आणि टोटल स्कोर आहे 48. बिंदास 11 वडवली शेवटची ओव्हर.